हाय फ्रेंड्स, माझं नाव मेघना आहे. माझं वय 30 वर्ष झालं होतं. माझ्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झाली होती. लग्नानंतर माझ्या सासरची लोकं मला चांगलेच भेटले होते. यामुळे त्यांच्यापासून मला जास्त त्रास होत नव्हता. यामुळे आमचं वैवाहिक जीवन खूप छान चाललं होतं. माझं शिक्षण एका छोट्या शहरात झालं होतं. माझं 12वीपर्यंतचं शिक्षण एकाच शाळेत पूर्ण झालं होतं. मी 12वीत असताना एक मुलगा माझ्यावर खूप मनापासून प्रेम करत होता. त्याचं नाव करण होतं. तो दिसायलाही खूप स्मार्ट होता, पण अभ्यासात तेवढा हुशार नव्हता. मी 12वीत असताना सारखं तो मला पटवण्यासाठी प्रयत्न करत होता, पण मी त्याच्या भावना त्यावेळी जास्त समजूनच घेतल्या नाहीत. माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, अगं मेघना, तुला एवढा चांगला मुलगा प्रेम करण्यासाठी भेटला आहे, त्याला तू साथ दे. यामुळे मी हळूहळू त्याच्या प्रेमात पडले होते. काही दिवसांनी आमच्या कॉलेजच्या सर्व मुलामुलींचा व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला होता. यामुळे खूप दिवसानंतर पुन्हा एकदा सर्व एकमेकांशी संवाद साधू लागले होते. करण मला अधूनमधून फोन देखील करायचा. मी कधी बोलायचे तर कधी त्याचा फोन टाळायचेही. तो माझ्याशी बिनधास्तपणे सर्व विषयावर बोलायचा. एके दिवशी ग्रुपवर सर्वांचं ठरलं की आपल्या सर्व बॅचचे आपण गेट टुगेदर करूयात. सर्वांनी याला होकार दिला. मीही त्या दिवशी आमच्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी तयार झाले होते, कारण मला वाटलं खूप दिवसांनी आपल्या मैत्रिणी व मित्र आपल्याला भेटतील, यामुळे एकमेकांची खुशालीही कळेल. म्हणून मी माझ्या नवऱ्याला याविषयी सांगितलेही होते. त्यांनी मला या कार्यक्रमासाठी परवानगीही दिली होती. गेट टुगेदरचा तो दिवस उजाडला आणि सर्व त्यावेळचे मुले मुली एकत्र जमले होते. त्यावेळचे आमचे शिक्षक अजूनही त्या शाळेत कार्यरत होते. आम्हा सर्वांना पाहून त्यांनाही खूप आनंद झाला होता. सर्वांच्या आठवणीने सर्वजण भावूक झाले होते. पण करणचे सारं लक्ष माझ्याकडेच होतं. माझ्यात झालेला बदल त्याला खूप आवडला होता. माझं शरीर लग्नानंतर मोठं झालं होतं आणि ते त्याला खूपच आकर्षित करत होतं. यामुळे तो सारखा माझ्याकडे पाहत होता. कार्यक्रमानंतर त्याने मला घरी येण्यासाठी खूप आग्रह केला. यामुळे मी त्याला नाही म्हणू शकले नाही. काही क्षणातच त्यांनी मला गाडीवर बसवलं आणि थेट त्याच्या घरी घेऊन आला. त्याच्या घरी कोणीही नव्हतं. त्याची बायको व त्याचे आईवडील शेतामध्ये कामासाठी गेले होते. त्यांचे मुलंही मामाच्या गावाला गेले होते. यामुळे मला शंका आली की करण आता पूर्वीचा राग तर काढणार नाही ना? आणि झालं तसंच. त्यांनी माझ्याशी गप्पा मारल्यानंतर आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे खूप आग्रह धरला.
घरी कोणीही नसल्यामुळे तो माझ्याशी अगदी बायकोप्रमाणे वागू लागला. जेवणानंतर त्याने मला त्याच्या बेडवर आणले आणि घराचा दरवाजा बंद करून कॉलेजच्या वयात राहिलेली त्याची ती इच्छा माझ्याकडून त्याने त्या या वयात पूर्ण करून घेतली होती. त्यानंतर तो खूपच समाधानी झाला होता. पण माझ्या नवऱ्याचा फोन मला येऊन गेला होता. यामुळे मी त्याला पटकन आवरायला सांगितलं होतं. ते सर्व झाल्यावर त्यांनी मला फ्रेश होऊन गाडीवर चौकापर्यंत आणलं होतं. तिथे माझा नवरा गाडी घेऊन आला होता. त्याला थोडा संशयही आला होता. पण आज गेट टुगेदर झाल्यामुळे त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. करणची त्यावेळची इच्छा मी पूर्ण केल्यामुळे आणि सर्व जुन्या मैत्रिणींची भेट झाल्यामुळे मी खुश होऊन घरी आले होते.